माधवी कवी.
थांबा, पुन्हा पुन्हा, हां, बोला.
माझं नाव माधवी कवी. मी तत्त्वज्ञान विषयाची सेवानिवृत्त प्राध्यापिका आहे. प्रथम MA झाल्यावर मी फर्ग्युसन महाविद्यालयात लेक्चरशिप केली. त्यानंतर लातूर येथील महात्मा बसवेश्वर महाविद्यालयात मी तत्त्वज्ञान विषयाचं अध्यापन केलं. अध्यापनाबरोबरच मी अनेक सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रम राबवले आणि माझीही स्थिती अर्जुनासारखी झाली होती. माझ्याही जीवनात क्रायसिस निर्माण झाला होता. लढा, to be or not to be, लढावं का लढू नये हाही प्रसंग आला. त्यावेळेला मी गीतेकडे वळले. मी माझ्या महाविद्यालयीन जीवनात अनेक चांगल्या लोकांची गीतेवरती व्याख्यानं आणि प्रवचनं ऐकली होती. त्याचाही परिणाम माझ्या मनावर झालेला होता, चांगला परिणाम अर्थातच. आणि मग मी लढायला प्रवृत्त झाले आणि शिक्षण क्षेत्रात फार मोठा लढा दिला आणि ते मी यशस्वीपणे पार पडला. त्यानंतर अध्यापनाबरोबरच सामाजिक, सांस्कृतिक लातूरच्या विश्वामध्ये मी अनेक प्रकारे काम केलेलं आहे. विशेषतः सध्या जे मूल्याधारित शिक्षण आहे त्याच्यावर अधिक भर दिला, व्हॅल्यू बेस्ड एज्युकेशन. त्यानंतर माझ्या 36 वर्षाच्या
आपके पास ही देख रहे हो.
नहीं देखो ना, इधर इधर देखो, बराबर है, आप देखो खाली उधर.
अध्यापनाच्या काळात, 36 वर्षाच्या अध्यापनाच्या काळात मी जवळजवळ 50 एक पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यापैकी महिलांवर आहेत, तत्त्वज्ञान विषयावर आहेत, भगवद्गीतेवर 3 पुस्तकं आहेत. नुसतीच गीता शिकण्यापेक्षा आणि ऐकण्यापेक्षा ती जर व्हिज्युअलाइज केली, दृश्य माध्यमातून दाखवली तर आबालवृद्धांना ती आवडते. म्हणून अनेक शाळा, महाविद्यालयं, मंदिरं, मठ, वाचनालयं, अनेक कॉन्फरन्सेस महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर आणि अमेरिकेमध्ये गेली 24 वर्ष मी हे भगवद्गीतेचं प्रदर्शन दाखवीत आलं आणि ते सगळ्यांना आवडलं आहे. त्याचा हेतू असा आहे की गीताज्ञान घरोघर जावं आणि गीतेमुळे मिळणारी आपल्याला जी दृष्टी आहे, जे मार्गदर्शन आहे, जे भगवान श्रीकृष्णाने आपल्याला उपदेश केलेला आहे, त्यामुळे आपलं जीवन हे अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला व्यतीत करता येतं. म्हणून हे सगळं जे दाखवलं आहे, गीतेमध्ये ज्ञान, कर्म आणि भक्ती यांचा सुंदर समन्वय साधला आहे. पण त्याचबरोबर गीतेचा 10वा अध्याय जो विभूती योग, त्याला प्रतिष्ठा मिळावी म्हणून एकूण 76 विभूतींपैकी काही विभूती मी इथे दाखवलेल्या आहेत. गीता हे फूड अँड न्यूट्रिशन याचंही सायन्स आहे, आहार दर्शन तिथे दाखवलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण याच्यामध्ये काय काय आहे ते सांगतायत. पहिल्यांदापासून आपण सुरुवात केली की श्रीकृष्णाचा असणारा बालपणापासून ते शेवटपर्यंत व्याधाचा बाण त्याला लागतो आणि मग त्याचा अवतार संपतो, हे भाग आपल्याला माहिती आहे, असं केलेलं आहे. त्याच्यानंतर कशात काय आहे, आकार म्हणजे काय, कोणत्याही भाषेची सुरुवात अपासून होते, ओंकार आहे, महत्त्व काय आहे, गायत्री मंत्र त्याचंही सामर्थ्य कसं आहे, मार्गशीर्ष महिना, निसर्गात मी कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे, वसंत ऋतू म्हणजे मी आहे, नंतर सगळ्या देवतांमध्ये कोणत्या विभूती आहेत. आणि पुन्हा गीता आपल्याला सांगते, सगळ्यांकडे समदृष्टीने पहा, कोणी श्रेष्ठ आणि कनिष्ठ नाही. कोणत्याही उच्च जातीत जन्माला म्हणून तो श्रेष्ठ, कनिष्ठ जातीत जन्माला आला म्हणून तो वाईट, असं होऊ शकत नाही. असं गीता आपल्याला काय दिसते, समदृष्टी देते आहे. तो ब्रह्म, मी ब्रह्म, शरीर वेगळं आहे, बाकी चैतन्य सारखंच आहे. आणि पुढे शेवटी मी दाखवलेलं आहे अश्वत्थ सर्व वृक्षाणाम, सर्व वृक्षांमध्ये इथे चित्र दाखवलेलं आहे. मी पिंपळाचा वृक्ष आहे. गौतम बुद्धालाही पिंपळ वृक्षाखाली बोधगयेला अत्यंत शैव असणारा अंतिम तत्वाचा साक्षात्कार झालेला होता. पिंपळाचा वृक्ष कधी तोडत नाही, पिंपळ हा चिरंतन वृक्ष आहे. हे सगळं विभूती दाखवल्यानंतर आपल्या संतांनी केलेला, विशेषतः माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये 18व्या अध्यायात गीता गौरव कसा केलेला आहे. सगळे हे आहेत संत आहेत, भ्रमर आहेत आणि ते कमळात राहणारे भ्रमर आपलं ज्ञान मद आपल्याला देतात. आणि गीतारूपी सरोवरातलं एक कमळ आणि त्याचे श्लोक म्हणजे एक एक श्लोक म्हणजे एक एक कमळ आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयोमूर्ती ध्रुवा नीतिर्मतिर्मम. जेथे भगवान श्रीकृष्ण आणि धनुर्धर अर्जुन आहे तिथे मी आहे, तिथे यश आहे, तिथे वैभव आहे, तिथे नीती आहे, असा त्याचा अर्थ आहे.
8 बजे ना?
असं हे थोडक्यात असणारं मला भावलेलं, मला पटलेलं, मी मनन चिंतन केलेलं, थोडाफार अभ्यास करून जनतेसमोर, आबालवृद्धांसमोर गेली 24 एक वर्ष 2 तप मी हे प्रदर्शन मांडत आले आहे, प्रेझेंट केलं आहे, सादर केलं आहे, ते सगळ्यांना आवडलेलं आहे. धन्यवाद.
हो गया आपका?